Laxmi Nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की सिद्धूने आता सगळ्यासमोर भावनाचा हात धरलेला असतो आणि बायको म्हणून तिला सगळ्यांसमोर जाहीर केलेलं असतं. गाडेपाटलांनी सुद्धा लोकांसाठी आणि राजकारणासाठी असं म्हणालेलं आहे की भावना ही आता गाडेपाटलांच्या घराण्याची सून आहे, तर आम्ही तिचा सून म्हणून स्वीकार करतो. त्यानंतर गाडेपाटील हात जोडून माफी मागतात गुणाजीरावांची की आम्ही तुम्हाला वचन दिलं होतं तुमच्या मुलीला आम्ही सून करून घेऊ, पण आमच्या भावनाने आमच्या सिद्धूने असं काही काम केलं त्याच्यामुळे आम्ही हे वचन पूर्ण करू शकलो नाही, तर आम्हाला माफ करा. त्यानंतर गुणाजीना गुणाजीराव आणि पूर्वी रागारागाने तिथून निघून जातात. त्यानंतर गाडे पाटीलसुद्धा स्वतः रागारागाने घरी निघून जातात. त्यानंतर सिंचना आणि घरातले सर्वजण निघून जातात. त्यानंतर रेणुका स्टेजवर जाते आणि ती सिद्धूचा हात पकडते. सिद्धूने भावनाचा हात पकडलेला असतो. भावना सिद्धूचा हात सोडते आणि मग रेणुका ओढत ओढत सिद्धूला घेऊन जाते. सिद्धू म्हणतो की भावना मॅडम, मी आता इथं बोललेला प्रत्येक शब्द आणि शब्द हा अगदी खरा आहे. माझं तुमच्यावर मनापासून खूप प्रेम आहे, तर मला प्लीज तुम्ही समजून घ्या. आणि मग रेणुका सिद्धूला ओढत ओढत घरी घेऊन गेलेली असते. आता घरी गेल्यावर सिद्धूची सगळ्यांनी प्रचंड धुलाई केलेली असते. प्रथम गाडे पाटील म्हणतात की तू माझा फेटा उतरवायला भाग पाडलेला आहे, तू आपल्या गाडे पाटील या घराण्याची सगळी इज्जत वेशीला टांगलेली आहेस. त्यानंतर पुढे गाडे पाटील म्हणतात की तू असं भर सभेमध्ये हे जाहीर करायला नको होतं, तू आमच्या इज्जतीचा फार पंचनामा केलेला आहेस. सिद्धू म्हणतो की बाबा, तुम्ही आत्ताच सगळ्यांसमोर भावनाचा सून म्हणून स्वीकार केला होता. गाडे पाटील म्हणतात तिथे एक राजकारणी होता आणि इथे मी एक बाप आहे तुझा, आणि आता मी म्हणतोय की ती अवलक्षणी पोरगी या घराण्याची सून होऊ शकत नाही. त्यानंतर रेणुका म्हणते की या गाडेपाटलांच्या घराणा लागलेली ती भावना म्हणजे एक कीड आहे, कीड. ती अगोदरच तिच्या एका होणाऱ्या नवऱ्या नवऱ्याला गिळून बसलेली आहे आणि आता ती हे आपले गाडेपाटलांचं घर अगदी पोखरून खाईल रे सिद्धू, तू तिचा नाद सोडून दे. माझ्या सोन्यासारखं घराचं तिने लग्ना अगोदरच वाटोळं केलेलं आहे. हे ऐकल्यावर मात्र सिद्धूला घरातल्या सगळ्यांचाच प्रचंड राग येतो. सिंचना प्रचंड चिडलेली असते. सिंचना म्हणते की सिद्धू, तू हे चांगलं केलं नाहीस, तू निदान ताई म्हणून मला तरी सगळं विश्वासात घेऊन सांगायला हवं होतंस. त्या दळवी कुटुंबाची मी अगोदरच खूप बाजू घेतलेली आहे, पण आता नाही. त्या भावनाला मी अजिबात सोडत नसते. त्या भावनाला आणि माझ्या सासूला दोघींचा मिळून हा प्लॅनच होता की त्या भावनाला सिद्धूच्या गळ्यामध्ये पाडायचं. आई बरोबर म्हणते, त्या दोघीजणींनी प्लॅन करून हे सगळं घडवून आणलेलं आहे. आता मी त्या दळवी कुटुंबाला अजिबात सोडणार नाही. इकडे आता संतोषने जबरदस्त राडा घातलेला असतो. संतोष भावनाला म्हणत असतो की ह्या सिद्धूचं आणि भावनाचं अगोदरच लफडं असणार आहे, दोघांनी मिळून अगोदरच लग्न केलेलं आहे आणि आता हा सगळा ड्रामा करत आहे. तो आता जेव्हा भावनाला जाब विचारायला चाललेला असतो त्यावेळेस श्रीनिवासने त्याचा हात धरलेला आहे आणि आणि सांगितलं आहे की तू भावनाला अजिबात काहीही बोलणार नाही आहेस.